नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 5 फेब्रुवारी 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पारनेर येथे एकूण 16,308 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 2700 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2400 रुपयांपासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीचे कांदे 1900 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 3 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1200 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर 4 नंबर क्वालिटीचा कांदा 500 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. आणि गोलटागोलटी कांद्याला 1200 रुपयांपासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.